ठाणे बदलापूर मेट्रो 5 मार्गिकेवरील अंबरनाथमधल्या दोन मेट्रो स्थानकांना कानसई गाव आणि श्री क्षेत्र शिवमंदिर अशी नावं देण्याची मागणी शिवसेनेचे माजी नगरसेवक कुणाल भोईर यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे केली आहे. बुधवारी झालेल्या MMRDAच्या बैठकीत त्यांनी याबाबतचं निवेदन सादर केलं. मेट्रो 5 मार्गिका ही ठाणे, भिवंडी, कल्याण, उल्हासनगर, अंबरनाथ, चिखलोली ते बदलापूर अशी असणार आहे. या मार्गिकेवर अंबरनाथच्या GNP Galaxy आणि महात्मा गांधी विद्यालय या दोन ठिकाणी मेट्रो स्थानक प्रस्तावित आहे. यापैकी GNP Galaxy metro स्थानक हे AMP गेटकडे जाणाऱ्या रस्त्याच्या समोर स्थलांतरित करावं आणि या स्थानकाला कानसई गाव नाव द्यावं अशी मागणी कुणाल भोईर यांनी केली आहे. AMP gate रस्त्यावर रेल्वे मार्गावरून उड्डाणपूल होणार असून त्यामुळे या मेट्रो स्थानकाचा अंबरनाथ पूर्वेतील रहिवाशांना फायदा होऊ शकेल. सोबतच महात्मा गांधी विद्यालयाबाहेरील मेट्रो स्थानकाला श्री क्षेत्र शिवमंदिर असं नाव द्यावं अशी मागणी कुणाल भोईर यांनी केली आहे. या मागणीचं निवेदन त्यांनी MMRDAच्या बैठकीत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे सुपूर्द केलं असून या मागण्या खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून नक्कीच पूर्ण होतील असा विश्वास कुणाल भोईर यांनी व्यक्त केला आहे.
शिवसेनेचे मुख्य नेते विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व कल्याण लोकसभेचे खासदार विकास पुरुष डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या पाठपुराव्याने अंबरनाथ शहरामध्ये जी प्रस्तावित मेट्रो आहे, मेट्रो क्रमांक 5 ही ठाणा, भिवंडी, कल्याण आणि उल्हासनगर मार्गे अंबरनाथ शहरात येते. ही उल्हासनगर मार्गे अंबरनाथ शहरात ज्या रस्त्याने येते तिथे GNP Galaxy या ठिकाणी एक प्रस्तावित स्टेशन आहे आणि दुसरं स्टेशन महात्मा गांधी शाळेसमोर आहे. तर GNP गॅलेक्सीच्या या ठिकाणी जे स्टेशन होते तिथे आजूबाजूला लोकवस्ती कमी आहे. तर मी कालच्या बैठकीमध्ये खासदार साहेबांना पत्र दिलं की GNPच्या इथे जे प्रस्तावित स्टेशन आहे ते स्टेशन थोडं पुढे घेऊन पूर्व भागातून MP गेटजवळ एक नवीन रेल्वे ब्रिज होतो आहे. रेल्वे ब्रिजमधून आपण बाहेर निघाल्या ऑर्डनन्स कंपनीच्या इथे तिथे जर आपण प्रस्तावित स्टेशन केलं तर त्या स्टेशनला पूर्व भागातील नागरिकांना चांगला ॲक्सेस मिळेल आणि लोकांना मेट्रोचा प्रवास तिथून सुखकर होईल. आणि त्या भागातील बरीचशी जागा ही कानसई ग्रामस्थांची होती आणि तिथे मोठी MIDC झाली. ग्रामस्थांची जागा फार वर्षापूर्वी MIDCने ग्रहण करून त्या ठिकाणी ऑर्डनन्स कंपनी आणि भरपूर कंपन्या झाल्या. तर मी पत्राद्वारे मागणी केली साहेबांना की त्या स्टेशनला कानसई गाव म्हणून एक नाव द्यावं आणि दुसरं महात्मा गांधीचे इथे जे स्टेशन होते अंबरनाथ स्टेशनला तो कनेक्ट असणारे मेट्रो स्टेशन, त्या स्टेशनला श्री क्षेत्र शिवमंदिर स्थानक असं नाव द्या. मी केलेल्या मागणींचा मला 100% विश्वास आहे की खासदार साहेब ही मागणी नक्कीच पूर्ण करतील आणि अंबरनाथकरांना एक चांगली भेट देतील.
Bureau report, AB Fast News, Ambernath.